दरम्यान चव्हाण यांच्या राजीनाम्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार आणि आमदार नितीन राऊत यांच्याही प्रतिक्रिया आल्या. काँग्रेसनं चव्हाण यांना सर्व काही दिलं असं असताना देखील त्यांनी राजीनामा देणं ही गंभीर बाब असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अशोक चव्हाण यांच्या बहाण्यानं त्यांनी भाजपावर देखील निशाणा साधला.
दुसऱ्या पक्षाचे तयार झालेले तिथले प्रमुख नेते आपल्या पक्षामध्ये घ्यायचा, आपला पक्ष मजबूत करायचा आणि जी प्रक्रिया आहे नेते तयार करायची, कार्यकर्ते तयार करायची, त्यांनी आता ते बंद केलेली आहे आणि रेडीमेड कार्यकर्ते दुसऱ्या पक्षामधून घेऊन राहिलेले आहेत, रेडीमेड सरकारच ते आपल्या पक्षामध्ये घेऊन राहिलेले आहेत आणि अशा प्रकारे ते आपल्या पक्ष वाढवून राहिलेले आहेत. आणि मोदींची भूमिका आहे की आता अब की बार चारसो पार, तर चारसो पार कसे करणार आहेत त्याचं हे द्योतक आहे की राज्या राज्यामधले अधिकृत जे पक्ष आहेत त्यांच्या विरोधातले पक्ष आहेत त्यांना कमजोर करायचा त्यांचा हा जो परिपाठ आहे आणि त्या परिपाठ अंतर्गत अशोक चव्हाणांनी आज आपला राजीनामा दिलेला आहे.
या ठिकाणी दबाव आणून पक्षप्रवेश केला जात आहे. जर अशा प्रकारची घटना या ठिकाणी घडत असेल तर निश्चितच जो पक्ष अशा प्रकारचा दबाव या ठिकाणी आणतो आहे तो कुठेतरी घाबरलेला आहे. त्या पक्षाला या ठिकाणी असं वाटत असावं की आपण या राज्यात निवडूनच येणार नाही किंवा आपली संख्या या ठिकाणी कमी होईल, त्यामुळं संख्येच्या गोळाबेरीजमध्ये आपण कुठेतरी पुढं राहावं असा आव आणून या ठिकाणी हे जर घडत असेल तर मला त्या पक्षाला निश्चितच सांगावंसं वाटतं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अनेक आमचे दिग्गज नेते पक्षाला सोडून गेलेले होते, परंतु पक्षाने पुन्हा उभारी घेऊन नव्याने या ठिकाणी उभं राहण्याचं काम केलेलं आहे. कधीही पक्ष संपत नाही, पक्ष हा जिवंत असतो आणि तो जिवंत राहील.